चला आपण या उत्सवामध्ये पुढे कंटिन्यू करूया आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांवरती, कुटुंबावरती असाच राहू दे अशी मनोमन इच्छा बाळगतो आणि पुढच्या आपण तुमच्या प्रवासात तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
उत्सवाला येता तुम्ही कार्यरत राहता आणि याच्यामध्ये मोठा सहभाग दाखवता. Thank you.
मंडळी, आपल्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा.
Welcome back to my YouTube channel Mehul Chiplunkar. मंडळी, तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम आपण आज कुठे आलो आहोत? आपण आज आलो आहोत ठाण्यातील एअरफोर्स रोड इथे इंडोफिल लिमिटेड प्रायव्हेट कंपनी आहे, तिथे आतमध्ये देवीचं मंदिर आहे. देवीचं नाव आहे पद्मावती देवी मंदिर आणि तिकडे आज तिचा तिचा उत्सव आहे. ओके, आजची तारीख आहे वीस एप्रिल, वार आहे संडे. आज बघा कोण आहे, मी आहे आणि माझ्यावर कोण आहे. हॅलो, आज आनंदी आहे. ओके, आता वाजल्या सकाळचे अकरा आणि एक बारा साडेबाराला इथे उत्सव चालू होईल. त्या उत्सवामध्ये म्हणजे काय माहीत आहे, इथे ही देवी आहे ना, नॉनव्हेजचा हिला नैवेद्य दाखवला जातो. इथे कोंबड्याचा आणि बोकडाचा असा बळी दिला जातो आणि तिला नैवेद्य दाखवला जातो. ते आपण सगळं काही डिटेलमध्ये पाहणार आहोत, तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघून या. या तिथपर्यंत आपण देवीचं दर्शन घेऊया. या ठिकाणचा डिटेल ॲड्रेस आणि लोकेशन हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करतो. असा वेगळा असा काहीतरी अनुभव असणार आहे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत नक्की मंडळी बंद राहा. Thank you. Padmavati देवी मंदिर इंडोफिल इंडस्ट्रियल लिमिटेड ह्या कंपनीच्या आवारात हे मंदिर आहे, श्री पद्मावती देवी मंदिर. या देवीचं दर्शन घेऊया. बघा, असं काय देवीचं मंदिर आहे, छोटंसंच मंदिर आहे आणि हा असा काय आजूबाजूचा परिसर. बघा, इथे देवीच्या मंदिराच्या बाजूला आजूबाजू छान अशी झाडं आहेत. इथे आनंदी दिसते आपल्याला. हॅलो, ओके, मस्त सावली आहे, शांत असं वातावरण आहे. इंडोफिल कंपनीच्या आवारातच हे मंदिर आहे. देवीच्या आवारामध्ये सेल्फी पॉईंट म्हणून असं काय इथे बघा उभारलं आहे. देवीची प्रतिमा मोरावरती उभी आहे आणि हा सेल्फी पॉईंट आहे. देवीच्या आवारात असं छानसं तुळशी वृंदावन आहे आणि पद्मावती देवी मंदिर. आता गर्दी नाही आहे, पण थोड्या वेळाने गर्दी होईल. दुपारी बारा साडेबाराला कार्यक्रम चालू होणार आहे. व्हिडिओ फ्रेम मी बघू शकता, आई पद्मावती देवी उत्सव आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि इथे दादा आहेत, पूजेची अशी काय तयारी चालू आहे.
बोला आई पद्मावती माते की आई. दा दादा, देवीचा उत्सव आहे. आपल्या देवीचं नाव आहे पद्मावती देवी आणि mariaai देवी.
पद्मावती mariaai देवी.
तर आपण कुठल्या कुटुंबाकडून आलात?
आम्ही शेळके कुटुंबाकडनं कोळशेत.
अच्छा, आणि राहायला कुठे? कोलशेतला. ओके. हा देवीचा कितवा उत्सव आहे?
हा पिढ्यानपिढ्या चालू आहे.
ओके, पिढ्यानुपिढ्या चालत आले. हा नेहमी वीस एप्रिललाच असतो?
नाही नाही, तारीख ठरवतात रविवार
नाही नाही, मंगळवार आणि रविवार असा असतो.
अच्छा,
रविवार पकडून मंगळवार.
आणि मंगळवार
म्हणजे कार्यकारी मंडळ जे ठरवतं आणि वार्षिक एक उत्सव होतो.
ठरवतात.
मी तुम्ही मगापासून तुम्हाला ऑब्झर्व करतोय, तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप सारा आनंद आहे, कारण देवीचा उत्सव होणार आहे. ओके, देवीबद्दल एक छोटासा अनुभव काय सांगाल तुमच्या फॅमिलीचा?
खूप जागृत देवी आहे आमची.
अच्छा, ताई तुमच्या लाईफमध्ये असा काय फ बदल झाला आहे देवीच्या आशीर्वादामुळे?
खूप खूप बदल झालेला आहे.
हो ना, म्हणजे जे काय तुमचं अ, जीवनमान रोजचं चाललंय हे नक्की हे देवीच्या शुभाशीर्वादाने चाललंय.
देवीच्या आशीर्वादाने चालले.
ओके, आणि हा वारसा तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला, म्हणजे आम्ही बघू शकतो समोर एक बाबू आहे, त्याचं नाव काय?
रिधीश,
रितेश. आणि इथे आपल्याकडे दिदी आहे दादांची, ऋत्विक.
ऋत्वी.
हा, तुम्ही देवीच्या उत्सवासाठी आलात बरोबर?
हो,
हा, आणि आनंद वाटतोय बरोबर? चला आपण या उत्सवामध्ये पुढे कंटिन्यू करूया आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांवरती, कुटुंबावरती असाच राहू दे अशी मनोमन इच्छा बाळगतो आणि पुढच्या आपण तुमच्या प्रवासात तुम्हाला शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
देवीला प्रसाद दाखवलाय लाडू.
हम्म.
या कुटुंबाकडून aaipadmavati देवी आणि mariaai देवी. सुंदर असं देवीचं दर्शन आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आवडला नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वार्षिक देवीची विधिवत पूजा होणार आहे, मांडणी केलेली आहे, थोड्या वेळातच कार्यक्रम चालू आहे. aaipadmavati आणि आई mariaai देवी,
देव आल्याच्या नंतर
सुंदर असं देवीचं रूप.
बघ जाऊन ये.
काय करते? कोंबडा कापते त्याच्याशी. सगळं उलटा उलटा कर, सगळं उलटा.
हसरा ठेव. देवीची ओटी भरली जाते, वहिनी ओटी भरतायत. वार्षिक यात्रा उत्सव. जरा आपलं नाव?
अशोक मुद्रा शिर्के.
संपूर्ण देवीच्या उत्सवाची जी मांडणी आहे, पूजेची तुम्ही केली बरोबर?
हा,
तरी तुम्ही दादा किती वर्ष कार्यरत आहात इथे देवीच्या मंदिरात?
बरेच वर्ष आले.
बरीच वर्ष. ओके. आणि लहानपणापासून तुम्हाला आवड आहे.
हा
ओके. पण तुम्हाला या स्थानाबद्दल कोण म्हणजे कुटुंबाकडूनच कुटुंबाकडून उद्भूत झालं.
हा हा सगळं कुटुंब कोलशेतला.
ओके. आणि तुम्ही राहायला कुठे? कोलशेतलाच आहे. ओके. आणि दरवर्षी या उत्सवाला येता तुम्ही, कार्यरत राहता आणि याच्यामध्ये मोठा सहभाग दाखवता.
हा.
Thank you. मोबाईलवाली, तुमचं नाव काय
माझं नाव रिजिश पाटील.
आणि कुठच्या शाळेत जाता?
अ, नालंदा पब्लिक स्कूल.
कितवीला आहेत तुम्ही?
थर्ड.
थर्डला. आणि दीदी आमची, तुझं नाव आणि कितवीला आहे?
पृथ्वी. थर्डला.
सेम. आणि शाळा कुठची?
हां, श्री महाविद्यालय.
अच्छा, हिची ह्याची शाळा वेगळी आणि ह्याची वेगळी. ओके, चला, देवीचा उत्सव तर पुढे छान होणार आहे बरोबर?
हां हां. हां हां.
एक्सायटेड आहेत ना? ओके. पिंड आहे.
साईबाबा आहे मंदिर, देवीची प्रतिमा आणि तुळशी वृंदावन.
फुल करायचं ना एका ह्याच्यामध्ये, कशाला टेन्शन. हे बघा टेस्टिंग खार झाले का. ग्लास कुठे आहे? ठीक आहे.
ताक आहे, येणाऱ्या भाविकांना सेवा. छास
थांब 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 थांब.
हा
हा मग. छास छास हो.
छास जास येणाऱ्या भाविकांसाठी सेवा आहे ना.
नाही ते मटणाचे हो, सेवा सेवा सगळे.
छास.
हा यो मग फुल करायचं. प्रसाद उघडून दाखव.
प्रसाद उघड दाखव रे.
प्रसादामध्ये काय आहे दादा?
मटण मटण दाखवा जरा ते मान पान.
मटण शिजवले आहे, देवीला नैवेद्य दाखवावं लागतं ना, बरोबर, मानपान.
हा ते बघा, ते पण सेम सेम दोन याच्यामध्ये बनवले.
आणि इथे सेम आहे मटण. दादाने ताक टेस्ट केला, कसं काय ताक? हा दादा ताक कसं आहे, बरोबर आहे?
का कसं आहे?
ओके. येणाऱ्या भाविकाला सेवा म्हणून छास ठेवण्यात आलेला आहे. देवी पद्मावती आणि मरीआईच्या उत्सवाला आलं तर आपल्याबरोबर बघा व्हिडिओ फ्रेममध्ये कोण आहे, आपले फॅमिली मेंबर, नाव आहे करवली. तुम्ही म्हणा करवली का? तर आमचे फॅमिली मेंबर आहेत आणि भाऊजीसा बरोबर आहेत. ओके. आणि चिन्मय चंदन त्यांची दोन मुलं. तुम्ही किती आता अकरावीला ना? अच्छा, अकरावीला. आज वार आहे संडेचा आणि देवीच्या उत्सवासाठी आलेले आहेत. या आपण ताईवर थोडा गप्पा मारूया. आपलं नाव?
दीपाली वगळ.
अच्छा, आणि तुम्ही हे दरवर्षी येता या यात्रोत्सवाला?
दरवर्षी असं येते आम्ही. अ, आता आम्ही पाच सहा वर्षांनी आलो आहोत अ, इकडे.
अच्छा, पण ह्या ठिकाणावर तुम्हाला माहीत होतं बरोबर?
हो हो, माहिती होतं.
आणि तुम्ही देवीच्या आजच्या उत्सवामध्ये सहभागी होणार आहे.
हो हो.
ओके. आणि बरोबर आपल्याबरोबर भाऊजीसुद्धा आहेत. भाऊजी नमस्कार.
नमस्कार.
ओके, आपण राहायला ठाण्यालाच.
हो.
ओके. आणि हे आपले दोन सुपुत्र चिन्मय चैतन्य. तर कसं काय तुमचं फिलिंग आज देवीच्या उत्सवासाठी आलाय?
आ, खूप छान वाटते, कारण एरवी यायला मिळत नाही.
हां,
कधी काही आपण इतर कुठे फिरायला गेलो असतो, पण आमचं हे गाव आहे आणि आमच्या या गावाची ही अ, देवता आहे.
जागृत देवस्थान आहे. ओके. आज रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस आहे, त्यानिमित्त आपल्या सगळ्यांना कुटुंबांना यायला मिळालं. आणि आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्या सगळ्या फॅमिलीला आणि पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. Thank you. आईच्या आणि मरीआईच्या उत्सवाला आलेलो आहोत. ओके. तर आपल्याबरोबर आपल्या वहिनी आहेत, ताई आहेत, माता भगिनी आहेत, त्यांच्याबद्दल या देवीचा अनुभव जाणून घेऊया. तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
लग्न झाल्यापासून येते.
ओके. आणि आपलं नाव?
अ, कल्पना दिलीप शेळके.
राहायला इकडेच?
हा, इकडे कोळशेत.
ओके. ताई आपलं नाव?
रंजना सुभाष शेळके.
आणि राहायला कोलशेत. आपण वहिनींना मगाशी भेटलोच, <laughs> पण चा यात्रोत्सव छानपैकी चालू आहे. ओके. देवीची ओटी वगैरे भरली आहेत. आपलं नाव?
जागृती अमोल पाटील.
ओके. किती वर्ष आली तुम्ही येता यात्रेला?
मी लहानपणीपासून.
अच्छा, लहानपणीपासून. म्हणजे तुमचं हे माहेर का?
मी माहेरी आले.
अच्छा, माहेर आहे. आणि सासर मुलुंडचं.
सासर मुलुंडचं.
पण आज उत्सुकता होती, देवीचा वार्षिक उत्सव आहे आणि आपले दादा सुद्धा आले असतील ना, बरोबर?
म्हणून आले. हा, ते येतील.
अच्छा, ते थोड्या वेळातच येतच आहेत. मी या चौघींना आपल्या त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघू शकतो, यात्रेसाठी खूप एक्सायटेड आहेत. तर आपलं या देवीचा काय अनुभव सांगाल?
खूपच अनुभव, म्हणजे आपण जे काय बोलतो ना नवस, ते पूर्ण होतं.
हां, नवसाला पावणारी, इच्छापूर्ती आणि जागृत देवस्थान आहे.
हा, जागृत आमची म्हणजे गावदेवी आहे ती पद्मावती.
अच्छा, ही गावदेवी आहे.
हा
ओके. तर आम्ही आपल्याला न चुकता आलंच पाहिजे.
हा, आम्ही येतो दरवर्षी येतो.
ओके. आणि ताई, हां बोला.
आमचं गाव कोळशेतच आहे ना आमचं, ती आमची देवी आहे.
अच्छा, ओके, अच्छा. आणि आपलं अनुभव काय सांगाल देवीबद्दल? म्हणजे जे काय चाललंय ते देवाच्या आशीर्वादाने चाललंय.
देवाच्या आशीर्वादाने.
आपण वहिनीशी बोललोच मगाशी.
आणि वर्षातनं एकदा ते दरवाजा उघडतो इथे.
काय म्हणाला?
वर्षातनं एकदा हा दरवाजा इथे वर्षातनं एकदा
वर्षातून, हा मीच ऐकलंय,
एकदाच या देवीचं दर्शन घ्या घेतो आम्ही,
देवीचं आपण दर्शन घेतो.
दर्शन घ्यायला येऊ शकतो.
नाहीतर वर्षभर नाही.
हां हां, म्हणजे हा मोठा अभूतपूर्व सोहळा आहे. ओके, अच्छा.
तर चेतन पाटील.
आणि आपलं नाव?
सुवर्णा मनोहर शेल.
हां हां, मी असं बघू शकतो तुम्ही देवीच्या उत्सवासाठी आले आहेत, aaipadmavati आणि आई mariaai. ओके. किती वर्ष झाले तुम्ही येत आहे?
तर आम्ही इथेच राहतो ना मग.
इथेच राहतो तुमचं लोक. पण मी असं ऐकलं हे देवस्थान हे वर्षातून एकदा देऊळ उघडतं, त्यामुळे नक्कीच उत्साह आहे.
हा एक.
वर्षातून एकदा ह्या देवीला येण्याची आपण वाट बघत असतो. ओके. तर ओव्हरऑल तुमचा अनुभव या देवीबद्दल कसा आहे? एक जागृत देवस्थान असं म्हटलं जातं.
हो, जागृत देवस्थानच आहे.
हो ना. मी तुमच्या तुमच्या डेली रुटीनमध्ये, लाईफस्टाईलमध्ये या देवीचं आठवणीने पूजा अर्चा करता, बरोबर?
हो.
आणि ह्याचा तुम्हाला अनुभव नक्कीच छान आलेला आहे.
हो, आणि वर्षात एकदा द्यायला लागते तर उत्साह तर असेलच.
हां, उत्साह आहे, आनंद आहे.
हा.
चला, या देवीचे शुभाशीर्वाद आपल्या सगळ्या कुटुंबाच्या मागे राहू देत आणि उत्तरोत्तर तुमच्या कुटुंबाची, तुमचे जे लहान मुलं वगैरे आहे त्यांना प्रगतीपथावरती जाऊ दे. देवीचा आशीर्वाद आहे. Thank you. बघा म्हणजे असं काय मंदिर आहे, या मागच्या बाजूने गेला तर बघा दे देवीला कळ देवाराच्या कळसापर्यंत जायचं असेल तर मागे अशी शिडी उभारलेली. थोड्या वेळातच उत्सव चालू होणार आहे. चला आपण पुढे बघूया. असं काय संगमरवरी मंदिर बांधलं आहे. विशेष म्हणजे हे मंदिर वर्षातून एकदा ओपन होतं.
मंडळी, हा व्हिडिओचा पार्ट वन आहे, पार्ट टू या आजच रिलीज होणार आहे, तुम्ही नक्की पहा. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसं माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.